S Q A A F या अंतर्गत लॉग इन करत असताना मुख्याध्यापकांचा मोबाईल क्रमांक अपडेट कसा करावा, अर्थात शाळेचा युडायस क्रमांक आणि मुख्याध्यापकांचा मोबाईल क्रमांक जर जुळत नसेल तर तो बदल कसा करावा, तसेच शाळांच्या प्रकारनिहाय कोणते मानके लागू होतात आणि कोणती मानके लागू होत नाही याबद्दल चर्चा करण्यासाठी S Q A A F या संदर्भातील हा तिसरा व्हिडिओ. नमस्कार, शिक्षणाची बाराखडी या यूट्यूब सिरीजमध्ये मी Dr. Deepak Chandure अधिव्याख्याता आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, S Q A F अंतर्गत शाळांनी नोंदणी कशा प्रकारे करावी, नोंदणी करत असताना कोणती तयारी करावी आणि कोणती काळजी घ्यावी या संदर्भात आपण चर्चा पहिल्या व्हिडिओमध्ये केलेली आहे. या पहिल्या व्हिडिओमध्ये ज्याप्रमाणे आपण पाहिले की शाळेचा युडायस क्रमांक आणि त्यानंतर मुख्याध्यापकांचा युडायस मध्ये नोंदविलेला मोबाईल क्रमांक आपल्याला द्यावा लागतो. जर अशी स्थिती तयार झाली असेल, शाळेचा युडायस क्रमांक आणि आत्ता असणाऱ्या मुख्याध्यापकांचा मोबाईल क्रमांक जुळत नसेल तर काय करावे? मित्रांनो, या संदर्भात स्पष्ट सूचना आहेत की युडायस क्रमांक व मुख्याध्यापक यांचा युडायसशी संलग्न मोबाईल क्रमांक जुळत नसेल तर पोर्टलवर माहिती भरता येणार नाही. उदाहरणार्थ, शाळेचे मुख्याध्यापक बदलीने अथवा अन्य कारणाने बदललेले असतील तर सध्याचे कार्यरत मुख्याध्यापक यांनी आपल्या केंद्राचे केंद्रप्रमुख यांच्याशी संपर्क साधायचा आहे. तसा लेखी अर्ज केंद्रप्रमुखांना द्यायचा आहे आणि त्या अर्जावर आवश्यक ती माहिती नमूद करायची आहे. ही माहिती इंग्रजीमध्ये लिहिणे आवश्यक आहे. आता आपण बघूया कोणत्या नमुन्यात माहिती द्यायची आहे. तर हा नमुना असा आहे: अनुक्रमांक, त्यानंतर शाळेचे नाव, शाळेचा युडायस क्रमांक, पूर्वीच्या मुख्याध्यापकांचे नाव, पूर्वीच्या मुख्याध्यापकांचा मोबाईल क्रमांक, सध्या कार्यरत असणाऱ्या मुख्याध्यापकांचे नाव आणि सध्या कार्यरत असणाऱ्या मुख्याध्यापकांचा मोबाईल क्रमांक. अशी सुटसुटीत आणि सोपी अशी माहिती शाळांनी जर आपल्या युडायस क्रमांकाशी मोबाईल क्रमांक जुळत नसेल तर आपल्या संबंधित केंद्राच्या केंद्रप्रमुखांना या नमुन्यामध्ये माहिती सादर करावी व विनंती अर्ज द्यावा. केंद्रांतर्गत जितक्या शाळांचे या पद्धतीने मोबाईल क्रमांक अपडेट करण्याची गरज आहे त्या सर्वांचं एकत्रीकरण केंद्रप्रमुख करणार आहेत आणि त्या सर्वांचं एकत्रीकरण करून इंग्रजी एक्सेल शीटमध्ये ती माहिती वरिष्ठ कार्यालयाकडे पाठवणार आहे. याकरिता केंद्रप्रमुखांसाठी नमुना आता आपल्याला स्क्रीनवर दिसत आहे. शाळेच्या नमुन्यामध्ये फक्त केंद्र ऑब्लिक वार्डचे नाव एवढा एक कॉलम वाढलेला आहे, इतर माहिती जशास तशी आहे. या पद्धतीने केंद्राची तयार झालेली माहिती त्यानंतर गट शिक्षणाधिकारी कार्यालय अर्थात तालुका स्तरावर एकत्रित होईल आणि तालुका स्तरावर माहिती एकत्रित करत असताना त्या नमुन्यामध्ये आणखीन एक कॉलम वाढतो, गटाचे ऑब्लिक तालुक्याचे नाव, आणि तालुका स्तरावर एकत्रित झालेली माहिती शिक्षणाधिकारी कार्यालय यांच्याकडे सादर केली जाईल. सन्माननीय शिक्षणाधिकारी, आपल्या जिल्ह्यातील ज्या शाळांचे असे प्रस्ताव आलेले असतील त्या शाळांची यादी खालील नमुन्यामध्ये S C R T Pune या कार्यालयाला S Q A A F M H at the rate M A A dot A C dot in या ईमेल I डीवर सादर करतील. ही माहिती इंग्रजीमध्ये एक्सेल शीटमध्ये दिलेल्या फॉर्मॅटमध्ये सादर करायची आहे आणि ही माहिती सादर करण्याकरिता अंतिम दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी हा देण्यात आलेला आहे. आणि राज्यस्तरावर प्रत्येक जिल्ह्याची एक्सेल शीट प्राप्त झाल्यानंतर त्याप्रमाणे मुख्याध्यापकांचे मोबाईल क्रमांक राज्यस्तरावरून अपडेट केले जातील. मित्रांनो, ही झाली मुख्याध्यापकांचे मोबाईल क्रमांक अपडेट करण्याबद्दलची माहिती. आता आपण व्हिडिओच्या दुसऱ्या भागाकडे वळूया. या भागामध्ये कोणत्या प्रकारच्या शाळांना कोणते मानके लागू होतात आणि कोणती मानके लागू होत नाही या संदर्भात सातत्याने विचारणा करण्यात येत होती, त्याबद्दल चर्चा करूया. मित्रांनो, जर आपली शाळा प्राथमिक शाळा असेल, उदाहरणार्थ इयत्ता पहिली ते चौथी किंवा इयत्ता पाचवी असेल आणि वसतिगृह जर नसेल तर आपल्या शाळेला चौथे, दहावे, अकरावे, बारावे, तेरावे, चौदावे, पंधरावे, सोळावे, सव्वीसावे, त्रेसष्टावे, चौसष्टावे, पासष्टावे, सहासष्टावे, त्र्याहत्तरावे आणि चौऱ्याहत्तरवे मानक लागू होणार नाही. अशा पद्धतीने एकूण पंधरा मानके वसतिगृह नसलेल्या प्राथमिक शाळांना लागू होत नाही. त्यामुळे एकूण एकशे तेरा मानके प्राथमिक शाळांना लागू होतात. प्राथमिक शाळा ज्यांना वसतिगृह अटॅच आहे त्यांच्या संदर्भामध्ये चौथे मानक, दहावं मानक, अकरावं मानक, बारावं मानक, तेरावं मानक, चौदावं मानक, पंधरावं, सोळावं, सव्वीसावं, त्र्याहत्तरवं आणि चौऱ्याहत्तरवं मानक लागू होत नाही. अर्थात प्राथमिक शाळा ज्या ठिकाणी वसतिगृह आहेत त्यांना अकरा मानके लागू होत नाहीत, म्हणजे एकूण एकशे सतरा मानके लागू होतात. प्राथमिक शाळा जर तिथे इयत्ता पहिली ते सातवी वर्ग असेल किंवा इयत्ता पहिली ते आठवी वर्ग असेल आणि तिथे वसतिगृह नसेल तर त्या शाळांना चौथे, एकोणतीसवे, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, सहासष्ट, त्र्याहत्तर आणि चौऱ्याहत्तर या क्रमांकाचे मानक लागू होत नाही. या पद्धतीने वसतिगृह नसलेल्या इयत्ता पहिली ते सातवी किंवा आठवा वर्ग असणाऱ्या प्राथमिक शाळांना चौदा मानके लागू होत नाहीत, अर्थातच एकशे चौदा मानके लागू होतात. जर आपली शाळा वसतिगृह असलेली इयत्ता पहिली ते आठवीचा वर्ग असणारी प्राथमिक शाळा असेल तर आपल्या शाळांना चौथे मानक एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, त्र्याहत्तर आणि चौऱ्याहत्तर ही मानके लागू होत नाहीत. अशी एकूण दहा मानके लागू न होता एकशे अठरा मानके लागू होतील. या पद्धतीने प्राथमिक शाळांबद्दलची स्थिती आपण पाहिली. आता आपण पाहणार आहोत माध्यमिक शाळांबद्दलची स्थिती. जर आपली शाळा ही इयत्ता पाचवी ते दहावीचे वर्ग असणारी किंवा इयत्ता आठवी ते दहावीचे वर्ग असणारी किंवा इयत्ता पाचवी ते बारावी वर्ग असणारी मात्र वसतिगृह नसणारी माध्यमिक शाळा असेल तर आपल्या शाळांना मानक क्रमांक एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट आणि सहासष्ट अशी अकरा मानके लागू होत नाहीत, उर्वरित एकशे सतरा मानके लागू होतात. जर आपली शाळा इयत्ता पाचवी ते दहावी किंवा आठवी ते दहावी किंवा इयत्ता पाचवी ते बारावी असेल, अशी माध्यमिक शाळा जिथे की वसतिगृह असेल, तर आपल्या शाळांना मानक क्रमांक एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस आणि पस्तीस लागू होणार नाही. या पद्धतीने सात मानके लागू न होता एकशे एकवीस मानके लागू होतील. जर आपली शाळा फक्त अकरावी आणि बारावी वसतिगृह नसणारी उच्च माध्यमिक शाळा असेल तर आपल्या शाळांना मानक क्रमांक एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट आणि सहासष्ट अशी अकरा मानके लागू होणार नाहीत. एकूण एकशे सतरा मानके लागू होतील. या संदर्भात मागील व्हिडिओच्या चॅटबॉक्समध्ये अनेकांनी विचारलेले होते की ही माहिती फक्त दहावी पर्यंतच्या शाळांनाच भरावायची आहे की इयत्ता अकरावी व बारावीच्या विद्यालयांनाही भरायची आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला स्पष्टपणे दिसत आहे की इयत्ता बारावी पर्यंतच्या सर्व शाळांना, सर्व विद्यालयांना ही माहिती भरायची आहे. मित्रांनो, जर आपली शाळा फक्त अकरावी आणि बारावीचे वर्ग असणारी वसतिगृह असलेली उच्च माध्यमिक शाळा असेल तर आपल्याला मानक क्रमांक एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस आणि पस्तीस मानक लागू होणार नाही. अर्थात केवळ सात मानके लागू होणार नाही, उर्वरित एकशे एकवीस मानके आपल्याला लागू होतील. या पद्धतीने आपल्या शाळांना मानके लागू होणार आहेत. मित्रांनो, जर आपण वाहतूक सुविधा न पुरवणाऱ्या शाळा असाल, अर्थात स्कूल बसेस किंवा स्कूल व्हॅन्स इत्यादींची व्यवस्था न करणाऱ्या शाळा असतील तर आपल्याला मानक क्रमांक ब्याण्णव लागू होत नाही. आणि जी शाळा केवळ मुलांची असेल तर त्या शाळांना मानक क्रमांक नव्याण्णव लागू होत नाही. या पद्धतीने एकंदर कोणती मानके लागू होतात आणि कोणती मानके लागू होत नाही हे आपण पाहिले. शाळांनी स्वयंमूल्यांकन कसे करावे, कोणती तयारी त्यासाठी करून ठेवावी आणि कोणत्या चुका टाळल्या तर आपले काम सोपे होईल याबद्दल आपण सविस्तरपणे जाणून घेतलेले आहे या संदर्भातील दुसऱ्या व्हिडिओमध्ये. आपण हा व्हिडिओ अद्यापर्यंत पाहिलेला नसेल तर जरूर हा व्हिडिओ पाहावा. मित्रांनो, लवकरच भेटूया शिक्षणाशी संबंधित महत्त्वपूर्ण आणि नाविन्यपूर्ण माहिती घेऊन पुढील व्हिडिओमध्ये शिक्षणाची बाराखडी या यूट्यूब सिरीजच्या माध्यमातून. धन्यवाद.